रत्नागिरी जिल्ह्यातील रत्ना लांजा आणि राजापूर या नगरपालिका नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांचा आज आम्ही इथे उमेदवार जे आहेत, आज जे उमेदवार नामनिर्देशन भरणार आहेत त्यांची यादी जाहीर करताना आम्हाला आनंद होतोय. <clears throat> Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आणि आमचे शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, तसेच राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार आम्ही ही नामनिर्देशन करणारे जे आज जे सदस्य आहेत त्यांची यादी जाहीर करतोय. आज ह्या सदस्यांची नावे आमचे पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब, आपले लोकप्रिय आमदार <clears throat> माननीय किरण शेठ उर्फ भैया सामंत, तसेच ह्या याला उपस्थित जे आहेत पत्रकार परिषदेला माननीय लाड साहेब आहेत, आमचे दीपक भारतीय जनता पार्टीचे दीपक पटवर्धन साहेब आहेत, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे बंटी वंजू आहेत. म्हणजे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचे सर्व नेते मंडळी, जिल्ह्यातली सर्वच नेते मंडळी, आरपीआयचे सका कदम साहेब, रिपब हा अनिरुद्ध कांबळे, आनंदराज आंबेडकर संघटनेचे आरपीआयचे,
रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर आणि अनिरुद्ध नाही, रिपब्लिकन सेना.
रिपब्लिकन सेना, तर हे सुद्धा उपस्थित आहेत. मी सर्वांचं इथे स्वागत करतो, सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. आणि पहिल्या टप्प्यातील लांजा नगरपंचायतीची नऊ जणांची यादी जी आहे ती आम्ही आज इथे जाहीर करतोय. एक सर्वसाधारण महिला शिवसेनेचे उमेदवार आहेत निधी निलेश गुरव. प्रभाग क्रमांक दोन शिवसेना पंढरीनाथ बाळकृष्ण मायशेटे. प्रभाग क्रमांक तीन शिवसेना श्रद्धा संजय तोडकरी. प्रभाग क्रमांक चार शिवसेना सानिका समीर जाधव. प्रभाग क्रमांक सहा योगेश गोपीनाथ कावतकर. प्रभाग क्रमांक दहा भारतीय जनता पार्टीचे आहेत श्री प्र सौ प्रणाली गुरुप्रसाद तेली. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक तेरा शिवसेना साक्षी किशोर मानकर. प्रभाग क्रमांक चौदा शिवसेना वैभव यशवंत जोईल. प्रभाग क्रमांक सतरा शिवसेना सौ शिवन्या शैलेश काळे. अशी नऊ उमेदवारांची आम्ही यादी इथे जाहीर केलेली आहे. उरलेले सात उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे ज्या सर्वसाधारण महिला ज्या उमेदवार आहेत त्यांची यादी आम्ही पुढील टप्प्यात जाहीर करू. मला निश्चित खात्री आहे <clears throat> की शिवसेना शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आरपीआय असे आम्ही सगळं जी महायुती आहे ह्या महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते एकदिलाने एक मनाने हातात हात घालून काम करतील आणि लांजा आणि नगर राजापूर नगरपंचायतीत नगरपालिकेत शिवसेनेचा महायुतीचा भगवा प- फडकेल याची मला खात्री.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.